नमस्कार श्रोते हो, एस टी सीच्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज अनपेक्षित लग्नाची अनोखी कहाणीच्या आत्तापर्यंतच्या भागांना भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जर तुम्ही एस टी सीच्या यूट्यूब चॅनलला आणखी सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि ही गोष्ट लाईक, कमेंट आणि शेअर करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जरूर पोहोचवा. सादर करीत आहोत कथेचा अकरावा भाग, लहरी मीत आणि गोंधळलेली माया. इतक्यात एक स्टाफ नूडल्स आणि सूप घेऊन बेडरूमच्या दारावर आली. तुम्ही म्हणल्याप्रमाणे डिनर आणलं आहे, स्टाफ म्हणाली. मायाने डिनरच्या बाउल्सकडे नजर टाकली. घड्याळात बारा वाजत आले होते. इतक्या रात्रीसुद्धा स्वादिष्ट आणि गरमागरम जेवण भेटणे तिच्यासाठी अप्रूप होते. ते जेवण तिच्यासाठी मीतने बनवायला सांगणे म्हणजे ते आणखी जास्ती महत्त्वाचे होते. मीत खरंच तिची काळजी घेत होता की दिवसभर तो जसा तिच्यासोबत वागला त्याचे प्रायश्चित्त करत होता, असा विचार तिच्या मनात डोकावून गेला. पण काहीही असो, तो खरोखरच एक जेंटलमॅन होता हे मायाला कळून चुकलं. ते तिथे ठेवा, मीत दारातून सरकत खोलीच्या कोपऱ्यात असलेल्या टेबलाकडे बोट दाखवत म्हणाला. त्या स्टाफने ते जेवण टेबलावर ठेवले. डोळ्याच्या कोपऱ्यातून तिने मायाकडे नजर टाकली. ती नॉर्मल असल्याचं बघून तिला बरं वाटलं. काही लागलं तर सांगा यंग मास्टर, ती मीतला म्हणाली आणि घाईघाईने निघून गेली. मीत वॉशरूममध्ये गेला. फ्रेश होऊन त्याने कपडे बदलले. बेडरूमच्या आरशासमोर उभे राहून काहीतरी क्रीम लावायच्या तयारीमध्ये तो होता. माया त्याच्या रात्रीच्या नित्यक्रमाकडे आश्चर्याने पाहत होती. अजून त्या दोघांचे बोलणे पूर्ण झालेलं नव्हतं तरी तो त्याच्या रोजच्या कामामध्ये व्यस्त होता. मीत, तिने अगदी अनावधानाने हाक मारली, कारण ती त्याला पाहण्यात मग्न होती. तो आरशासमोर होता. तो तिच्याकडे वळला आणि तिने त्याच्या डोळ्यात पाहिले. तिने नेहमीच त्याचे सौंदर्य पाहिले होते, परंतु यावेळी तो कमालीचा हँडसम दिसत होता. तिला काहीतरी विचारायचं होतं, पण त्याच्याकडे पाहत तिच्या मनात असलेला प्रश्न ती विसरून गेली. असं तिच्यासोबत का होत होतं? कदाचित नुकतंच तिचं ब्रेकअप झालं होतं आणि ती सिंगल होती, किंवा त्याने तिचं रडताना सांत्वन केलं होतं, किंवा सध्या तो इतकं हॉट दिसत होता. तिला काही लक्षात येत नव्हतं. तिच्या मनात पुरता गोंधळ उडाला होता. आज पहिल्यांदा मायाने मीतला त्याच्या नावाने हाक मारली होती. आतल्या आत तो खुश होता, पण त्याने तो आनंद त्याच्या चेहऱ्यावर दाखवला नाही.
तुला काही हवे आहे का? मीतने विचारलं. मीतच्या या वाक्याने ती भानावर आली. त्याच्याबद्दल ती असा का विचार करत होती हे तिला कळत नव्हतं. maya, मीतने हळूच तिच्या जवळ जात तिला आणखी एकदा विचारलं, तू आत्ता मला हाक मारलीस, तुला काही सांगायचं आहे का? त्याने भुवया उंचावत विचारले. मी विसरले. तिला काय बोलायचं होतं ती विसरली होती. जेवण ठेवलेल्या टेबलाकडे तो गेला. ये, डिनर कर. नूडल्स आणि सूप आहे, थंड होईल. तिथे ठेवलेली एक खुर्ची ओढत तो म्हणाला आणि दुसऱ्या खुर्चीवर बसून राहिला. ती बेडवरून उठली आणि टेबलकडे चालत गेली. त्याच्या शेजारी ठेवलेल्या खुर्चीवर ती बसली. आज दुपारी रेस्टॉरंटमध्ये घालवलेला वेळ तिला आठवला. जेव्हा तिने त्याला पहिला घास खाऊ घातला होता तेव्हा दुसरा घास खाण्यासाठी त्याने आपसूक तोंड पुढं केलेलं तिला आठवलं. ते आठवून ती स्वतःशीच मनामध्ये हसली. काय झालं? भूक लागली आहे ना तुला? खुर्चीवर स्तब्ध बसलेल्या मायाला त्याने विचारलं. रेस्टॉरंटमध्ये ती पोटभर जेवली होती, पण रडण्याने तिची ऊर्जा संपली होती. पण त्याने विचारलेल्या प्रश्नाचं तिने काही उत्तर दिले नाही. मी स्टाफकडून ऐकलं की तू रात्रीचं जेवण केले नाही, मीत पुढे बोलला. डिनरबद्दल तिने त्याच्याशी काही बोललेलं नव्हतं, तरी पण त्याला तिची काळजी होती. ती जेवली आहे की नाही याची त्याने खात्री करून घेतली होती आणि तिच्यासाठी जेवण बनवायला सांगितलं होतं. तो अचानकपणे इतकं चांगलं का वागत आहे हे तिच्यासाठी आश्चर्यकारक होतं. दिवसभर तो तिला चिडवत आणि डिवचत होता, तिच्यावर ओरडत होता. मग आत्ता तो छान का वागत आहे हा प्रश्न तिला पडला. तू डिनर केलं का? मायाने मीतला विचारलं. माझी काळजी करू नकोस, मीत म्हणाला आणि बाउल्समधले नूडल्स प्लेटमध्ये वाढून प्लेट तिच्या समोर केली. एक सुद्धा अन्नाचा कण प्लेटमध्ये राहिला नाही पाहिजे, संपव पटापट, मीत म्हणाला. तू नाही खाणार? मायाने विचारलं. मी रात्री उशिरा जेवत नाही, त्याने उत्तर दिले. पण तू जेवलास का? तिने परत विचारलं. तो कामात इतका व्यस्त होता की त्याने रात्रीचं जेवण केलं नव्हतं. नाही, मी डिनर नाही केलं, पण मी माझ्या जेवणाची काटेकोर वेळ पाळतो, तो उठून बेडच्या दिशेने चालत जात म्हणाला. हा ब्रेकफास्ट सुद्धा करत नाही आणि म्हणतोय की मी जेवणाच्या वेळा पाळतो, maya स्वतःशीच पुटपुटली. मायाने खायला सुरुवात केली. स्वादिष्ट नूडल्स आणि सूप खाऊन तिला आनंद होत होता.
माझं पोट भरलं आहे, शेवटचा घास खात स्वतःच्या पोटावर हात ठेवत maya म्हणाली. तिने बाउल्सवर प्लेट झाकली. वॉशरूमकडे निघाली. जेवण झाल्यावर तिला ब्रश करायचा होता. तिने ब्रश केला आणि कपडे चेंज करून बेडरूममध्ये आली. ती नाईट गाऊनमध्ये होती. मीतला निवांत बेडवर पडलेलं तिने पाहिलं. ती त्याच्या जवळ गेली. मिस्टर राजाध्यक्ष, maya मृदू स्वरात म्हणाली. थोडा वेळापूर्वी अनावधानाने तिने त्याचे नाव घेऊन हाक मारली होती, पण आत्ता तिने काळजीपूर्वक त्याला हाक मारली. त्याच्यासोबत जवळीक करून स्वतःलाच त्रास होईल असं तिला वाटत होतं, कारण एक वर्षानंतर ते वेगळे होणार होते. त्यामुळे एकमेकांशी जास्त परिचित होण्याची गरज नव्हती. एकमेकांना ऑफिस कलिगप्रमाणे वागवणे हे त्यांच्या नात्यात त्यांना अनुकूल होते. बोल ना, त्याने हळुवारपणे उत्तर दिले. तो अर्धवट झोपेत होता. मी उद्या तुझ्या आजोबांना भेटणार आहे. त्यांना भेटण्यापूर्वी मला काही काळजी घ्यावी लागेल का? तिने विचारले. तिला मागच्या वेळेची पुनरावृत्ती नको होती. तिला माहीत होते की तिच्याकडून एकदा चूक झाली आहे आणि आता आणखी काही चूक तिला करायची नाहीये. मीतने खाडकन डोळे उघडले आणि तिच्याकडे पाहिलं. ती तिच्या हातावर काहीतरी लोशन चोळत होती. नाईट गाऊनमध्ये ती अतिशय सुंदर दिसत होती. मला वाटत नाही की तिथे जाणे योग्य आहे, तो म्हणाला. त्याला भीती वाटत होती की ती उद्या हॉस्पिटलमध्ये गेली तर मीडिया तिला घेरेल. त्यांचे आजोबा हॉस्पिटलमध्ये होते आणि ते कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहेत हे सर्वांना माहीत होतं. त्यामुळे त्या कॉन्ट्रोव्हर्शियल न्यूजनंतर आणि त्या दोघांच्या रोमॅन्टिक डेटनंतर तिच्याबद्दल आणखी जाणून घ्यायला मीडिया नक्कीच तिथे असेल असं त्याला वाटत होतं. पण आजोबांनी मला हॉस्पिटलमध्ये भेटायला बोलवलं आहे. काळजी करू नकोस, मी त्या दिवशी केली तशी चूक परत करणार नाही. मी हुशार आहे, म्हणूनच मी विचारलं की त्यांना भेटण्यापूर्वी मला आणखी काही माहिती करून घ्यायची गरज आहे का? स्वतःचा बचाव करत ती बोलली. आजोबांना तिची कंपनी मिळत होती यामुळे मीतला चांगलं वाटत होतं, पण दुसऱ्या बाजूला तिला तसेच एकटं पाठवलं तर मीडियावाल्यांमुळे परत काहीतरी गडबड होईल आणि त्यामुळे maya परत इमोशनली ब्रेक होईल अशी काळजी त्याला वाटत होती. हे तुझ्या गेल्या वेळच्या चुकांमुळे नाही तर मीडियामुळे मी म्हणत आहे. मी दादूंना सांगेन की तू नंतर त्यांना भेटशील, मीत तिला समजावत म्हणाला. मला वाटते की मीडियाने मला दादूंना भेटायला जाताना पाहणे आपल्या फायद्याचेच आहे. मला असे सुद्धा वाटते की ते हॉस्पिटलमध्ये एकटे आहेत. मला त्यांना भेटायला जाऊ देत, ती म्हणाली. ती एकाच वेळी आज्ञा आणि विनंती दोन्ही करत आहे असं त्याला जाणवलं. मला आशा आहे की असेच होईल आणि याचा काही विपरीत परिणाम होणार नाही, मीत म्हणाला. ती नाराज होऊ नये म्हणून त्याने हार मानण्याचा निर्णय घेतला आणि जर त्याने आत्ता तिला विरोध केला असता तर परत तिला त्याच्याबद्दल गैरसमज झाला असता आणि तो परत अडचणीत आला असता.
मी तुझ्याबरोबर येईन. मला वाटतं आपण एकत्र गेलं तर बरे होईल. थोडा विचार करून मीत बोलला. तू म्हणशील तसं मिस्टर राजाध्यक्ष, स्मित हास्य करत maya म्हणाली. maya बेडवर पडली. मीतने त्यांच्या दोघांमध्ये उशीची भिंत केली आणि ते झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी आवरून ते आजोबांकडे जायला निघाले. दोघे कारमध्ये बसले. मीतने कार स्टार्ट केली. मायाने काहीतरी वेगळं आणि फॅशनेबल घालावं अशी मीतची इच्छा होती, पण तिने साधा कुर्ताच आणि पायजमा घातला. तशी ती एक साधी मुलगी होती. तिच्याकडे असलेले कपड्यांचं कलेक्शन खूप स्टायलिश नव्हतं. मीतने तिला अनलिमिटेड स्पेंड करू शकेल असं कार्ड दिलं असलं तरी तिने जेमतेमच कपडे घेतले होते. हा सगळा मॅटर एकदा सेटल झाला की एखाद्या प्रसिद्ध स्टायलिस्ट आणि डिझायनर्सना कॉल करून तिचा संपूर्ण वॉर्डरोब बदलून टाकावा असं मीतने मनाशी निश्चय केला. मीतची पत्नी म्हणून तिला आता बऱ्याच ठिकाणी त्याच्यासोबत कार्यक्रमाला जावं लागणार होतं, म्हणून तिची इच्छा नसली तरी ती राजाध्यक्ष कुटुंबाचा भाग होती. लवकरच शहरातील उच्चवर्गीय स्त्रिया, विशेषतः तिच्या वयोगटातील मुलींशी तिला भेटावं लागणार होतं. मीतच्या मनात हे सर्व होते, पण मायाला तिचे संपूर्ण वॉर्डरोब स्टाईल बदलण्यासाठी आणि उच्च श्रेणीतील महिलांच्या क्लबमध्ये सामील होण्यासाठी तो कसे पटवून देईल याचा तो विचार करत होता. ती हे सर्व सांभाळू शकेल की नाही असा प्रश्न त्याला पडला. काल कार चालवताना मीत किती बोलत होता, पण तो आज अतिशय शांत होता. मायाने मोबाईल हातात घेतला. सोशल मीडिया ती स्क्रोल करू लागली. काल मीत सोबत गेल्यामुळे लोक कशा प्रकारे तिची बाजू घेऊन तिच्या सपोर्टमध्ये पोस्ट करत होते हे तिला दिसत होतं. ओ thanks goodness, ती स्वतःशीच पुटपुटली. अशा प्रसंगामध्ये ती आजपर्यंत कधी अडकली नव्हती. महिनाभरापूर्वी तिला कोणी सांगितलं असतं की ती एखाद्या अलिशान कारमध्ये बसून हॉस्पिटलच्या रूममध्ये एका बिझनेस टायकूनला भेटायला जाणार तर ती हसली असती आणि तिचा दिवस चांगला गेला असता. पण आज प्रत्यक्ष ती राजाध्यक्ष परिवाराच्या मुख्य माणसाला भेटायला हॉस्पिटलमध्ये जात होती, ते पण त्यांनी तिला भेटायला येण्याची विनंती केली होती. दादूंनी विचारलं तर काय सांगायचं? मायाने शांततेचा भंग करत विचारलं. सिक्रेट स्वतःजवळ ठेवण्यात ती हुशार नव्हती आणि जेव्हा ती काही मिनिटानंतर आजोबांच्या समोर उभी राहील तेव्हा ती सगळं खरं सांगून टाकेल अशी तिला भीती वाटत होती. तिच्यासाठी हेच सर्वोत्तम होतं की मीत आणि तिने आजोबांना विश्वासात घेऊन सगळं काही खरं सांगायचं.
काय सांगायचं म्हणजे? मीतने भुवया उंचावत विचारलं. कारण अशा चांगल्या माणसाशी खोटे बोलणे मला फारसे चांगले वाटत नाही, maya म्हणाली. ती जे म्हणत होती त्यात तथ्य होतं आणि एक खोटं बोलून ते लपवण्यासाठी शंभर खोटं बोलणं तिला आता कठीण वाटत होतं. लग्न केल्यानंतर तिला ह्या गोष्टी सोप्या वाटल्या होत्या. त्या गोष्टी पुढे इतक्या अवघड होतील याची तिला कल्पना नव्हती. मी त्यांना खरं सांगू शकत नाही. जर खरं कळलं तर त्यांना खूप वाईट वाटेल आणि निराशेमध्ये त्यांना काही झालं तर मी स्वतःला माफ करू शकणार नाही, मीतने स्पष्टच सांगितलं. जर तुला हे सगळं लपवून ठेवता येणार नसेल तर आत्ताच कार घराकडे वळवूयात, मीत थोडा कडकपणे म्हणाला. त्याची काही गरज नाही, मायाने सुद्धा कडक शब्दात उत्तर दिले. मीत ओव्हर रिॲक्ट करत होता आणि ड्राईव्ह करताना त्याला असं काय होतं हे तिला समजत नव्हतं. जर आजोबांना खरं सांगितलं तर काय प्रॉब्लेम होता? ती आजोबांना फारशी ओळखत नव्हती, पण ते अतिशय गोड व्यक्ती होते. हॉस्पिटलच्या रिसेप्शनच्या प्रवेशद्वारावर कार आली. चल हात पकडून आत जाऊयात, maya म्हणाली. तिच्या या वाक्याने मीतने तिच्याकडे गोंधळलेल्या चेहऱ्याने पाहिलं. मला वाटलं की आपण अजूनही रोमॅन्टिक जोडप्याची भूमिका करत आहोत, मीतचा गोंधळलेला चेहरा पाहून maya कचरतच म्हणाली. त्याने असा चेहरा करायची काय गरज होती असं तिला वाटलं. तिचा हात पकडायला ती त्याला काही खूप फोर्स करत नव्हती. काल आपण जे केलं ते पुरेसं वाटत असेल तर हात धरायची गरज नाही, maya तिचा सीटबेल्ट काढत म्हणाली. तिला वाटलं की त्याने फक्त स्वेच्छेने तिचा हात पकडायला हवे होते. याचा अतिविचार करण्याची गरज नाही. जर तुला हे करायचे नसेल तर नको करायला, maya म्हणाली, जेव्हा त्याने तिच्या एकासुद्धा वाक्याला प्रतिसाद दिला नव्हता आणि ती स्वतःला एक्सप्लेन करत होती. मीतने तिच्या सर्व वाक्यांकडे दुर्लक्ष केले आणि दरवाजा उघडून कारच्या बाहेर आला. मिस्टर राजाध्यक्ष, लग्नापूर्वी तुम्ही तुमच्या बायकोला कधीच भेटले नव्हते, हे खरं आहे का? सध्याच्या बातम्यांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? अधिकृत लग्न कधी होईल? पत्रकार आज त्याच्यावर सर्व प्रकारचे प्रश्न फेकत होते. maya सुद्धा कारच्या बाहेर आली आणि मीतच्या शेजारी येऊन थांबली. मीतने मायाचा हात घट्ट पकडला आणि गडबडीने हॉस्पिटलच्या आतमध्ये चालत निघाला. पत्रकार त्यांच्या मागे माईक घेऊन चालू लागले. त्याने त्यांच्या प्रश्नांना काही उत्तर दिले नाही ना काही प्रतिक्रिया दिली. ते दोघे हॉस्पिटलच्या आत शिरले आणि लिफ्टकडे चालू लागले. पत्रकार लोक एंट्रन्सलाच थांबले. लिफ्टच्या दिशेने जाताना सर्वांच्या नजरा त्यांच्यावर होत्या. ते आपल्याकडे बघणे थांबवणार नाहीत, maya पुटपुटली, जेणेकरून फक्त मीतला तिचा आवाज ऐकू येईल.
पत्रकारांच्या नजरेतून मीतचा उबदार हात तिला धीर देत होता, पण तिला त्याच्या हातातून स्वतःचा हात काढून घ्यायचा होता. कारण तिने स्वतःहून जेव्हा त्याला हात पकडण्याबद्दल विचारलं होतं तेव्हा त्याने काही प्रतिक्रिया दिली नव्हती. कायद्याने ते नवरा बायको होते. त्याच्यावर आपल्या नवऱ्यासारखा हक्क गाजवणं चुकीचं होतं का? अशा गोष्टी फक्त चित्रपटातच घडत असतात, पण इथे ती या गोष्टी रिअल आयुष्यात जगत होती. त्याच्या उबदार हाताने तिच्या पूर्ण शरीरात वीज चमकली. काल रात्रीपासून काहीतरी विचित्र तिला होत होतं. काल लोकांसाठी रोमॅन्टिक डेटवर असताना तिला काही असं जाणवलं नव्हतं, पण आज काहीतरी वेगळं होतं. त्याने तिच्यासाठी डिनर मागवलं होतं, तिची काळजी घेतली होती म्हणून असं होत होतं की तो दिसायला खूप हँडसम होता म्हणून. तिच्या डोक्यात विचारांचे भुंगे घुमत होते. ती फक्त मीतने तिचा पकडलेल्या हाताकडे बघत होती. तुला थंडी वाजते का? लिफ्ट त्यांच्यासमोर उघडताच मीत कुजबुजला. तू काही बोलली नाहीस. तो पुन्हा चोवीसाव्या मजल्यावरचं बटन दाबत म्हणाला, जिथे व्ही आय पी रूम्स होत्या. ती लिफ्ट देखील व्ही आय पी होती, जी थेट चोवीसाव्या मजल्यावर थांबणार होती. नाही, मला थंडी वाजत नाहीये, मायाने उत्तर दिले. तिचं मन तिला त्याच्या हातातून हात काढायला सांगत होतं, पण तिच्या मनाला त्याची ऊब हवी होती. नक्की ना? त्याने थोडं खाली झुकत तिला विचारलं. तो आता सरळ तिच्या डोळ्यांच्या समोर होता. त्याचे निळे डोळे तिच्या डोळ्यांना भिडले. आमची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.